नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Monika's Corner marathi मध्ये. सगळ्यांचा जिव्हाळ्याचा विषय म्हणजे काळ्या वाटणातली शेवग्याच्या शेंगाची भाजी किंवा शेवगा हंडी. कधीही आपण बाहेर रेस्टॉरंटला जेवायला जातो, ढाब्यावर जातो तेव्हा अगदी आवर्जून मागवली जाणारी भाजी म्हणजे शेवगा हंडी किंवा काळ्या वाटणातली शेवग्याच्या शेंगाची भाजी. घरी आपण कितीही चांगल्या प्रकारे बनवली तरी जशी ढाब्यावर किंवा रेस्टॉरंटमध्ये लागती तशीच चवीची आपली भाजी लागत नाही असं आपल्याला नेहमी वाटतं. आज आपण अगदी त्याच प्रकारे त्याच चवीची भाजी बघणार आहोत. टिप्स आणि ट्रिक्ससह व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केला आहे, त्यामुळे शेवटपर्यंत नक्की पहा. अगदी आपल्याला ढाब्यावर जशी भाजी आवडते तशीच भाजी बनवून तयार होईल आणि हिची चव चाखल्यानंतर तुम्ही अगदी चकित व्हाल अशी रेसिपी मी दाखवणार आहे. चला तर मग पाहूया. सगळ्यात पहिल्यांदा मी इथं पाव किलो गावरान ताज्या ताज्या शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे शेंगाचे बारीक बारीक तुकडे करून स्वच्छ पाण्याने आपल्याला शेंगा धुवून घ्यायच्या आहेत. या गावरान शेंगा आहेत त्यामुळे याच्या साली तेवढ्याशा निघत नाहीत, जेवढ्या शक्यतो निघत्याल तेवढ्या साली काढून घ्यायच्या आहेत. यात जर तुमच्याकडे सरकारी ज्या जाड जाड शेंगा असतात तशा जर मिळाल्या तर त्याच्या साली जास्त प्रमाणात निघतात. शक्यतो जेवढ्या निघतील तेवढ्या साली काढून घ्यायच्या. एका पातेल्यामध्ये अर्धा लिटर पाणी घेऊन चवीनुसार मीठ म्हणजेच पाव चमचा मीठ घालून या शेंगा आपल्याला दहा मिनिटासाठी उकळून घ्यायच्या आहेत, शिजवून घ्यायच्या आहेत. त्यावर मी झाकण ठेवलेलं नाही. त्यानंतर दोन मीडियम साईजचे कांदे मी जसे व्हिडिओत दाखवले आहेत त्याप्रमाणे कापून घ्यायचे. पापड भाजायची जाळी घेतलेली आहे, त्यावर या प्रकारे कांदे आणि खोबरं आपण भाजून घेत आहोत. एक जवळजवळ अर्धा खोबरा मी इथं घेतलेला आहे दोन तुकड्यांमध्ये कापून. या प्रकारे गॅसवर मस्त असा स्मोकी फ्लेवर येईल अशा पद्धतीने आपल्याला खोबरं आणि कांदा भाजून घ्यायचा आहे. मधून मधून खोबऱ्याला जाळ लागू शकतो पण काहीच हरकत नाही, आपण फुकून घ्यायचं आहे. यामुळे जसं आपण चुलीत खोबरं किंवा कांदा भाजतो त्या प्रकारे आपल्या खोबऱ्याला आणि कांद्याला वास लागेल आणि अगदी मस्त अशी स्मोकी फ्लेवरची शेवगा हंडी बनून तयार होईल. हा जो काळा रंग तुम्हाला दिसतोय यामुळे आपल्या वाटणाला खूप छान रंग येईल आणि भाजीचा रंगसुद्धा खूप छान येईल. खोबरं लवकर भाजलं होतं त्यामुळे मी काढून घेतलं. त्यानंतर कांदासुद्धा आपला छान मस्त स्मोकी फ्लेवरचा भाजून तयार आहे. सगळ्यात पहिली ही ती स्टेप आहे ज्यामुळे आपल्याला हॉटेलमधली भाजी अगदी चवदार आणि खमंग लागते आणि तिचा रंग अगदी काळा कुळकुळीत येतो आणि गोडसरसुद्धा लागते. कांदा खोबरं भाजून भाजून झाल्यानंतर बाजूला काढून ठेवायचं. कढईमध्ये मी एक मोठा चमचा तेल घातलंय, त्यामध्ये खडे मसाले घातलेले आहेत. दोन विलायची, चार काळे मिरे, दोन लवंगा, दालचिनी, तमालपत्र, एक मोठा चमचा धने. एक दोन मिनिट हे सगळं छान तेलात परतून झालं की आपण भाजून घेतलेला कांदा मी इथं हातानेच थोडासा स्मॅश करून घातला आहे आणि जे खोबरं आपण भाजून घेतले होतं त्याचेसुद्धा मी तुकडे करून घेतलेले आहेत. आता तुम्ही म्हणताल हे सगळं तर पहिलेच आपण भाजून घेतलं होतं, तसं गॅसवर न भाजता डायरेक्ट कढईत भाजलं तर हो छानच लागतं, पण जर तुम्ही या प्रकारे गॅसवर ते भाजून घेतलं तर त्यामुळे स्मोकी फ्लेवर अगदी चुलीसारखा आपल्या भाजीला येतो आणि रंगसुद्धा सुरेख येतो.
त्यानंतर पंधरा ते वीस लसणाच्या पाकळ्या, दोन इंच आलं आणि एक मोठा चमचा खसखस मी इथं घातलेली आहे. छान परतून हा मसाला बाजूला काढून घ्यायचा आहे. आपल्या शेवग्याच्या शेंगासुद्धा छान शिजून तयार आहेत. आता ह्या ज्या शेवग्याच्या शेंगा आणि पाणी आहे हे असंच आपण भाजीत घालणार आहोत, त्यामुळे आपण आधीच शेवग्याच्या शेंगा धुवून घेतलेल्या आहेत. एक दहा मिनिटात बघितलं तर आपण बरोबर आपल्या शेवग्याच्या शेंगा शिजून तयार होतात. त्यानंतर आपण हा जो पूर्ण छान भाजून घेतलेला मसाला आहे यामध्ये थोडंसं पाणी घालून हा मसाला अगदी मौसूद मिक्सरला वाटून घ्यायचा. कढईमध्ये थोडंसं तेल घातलेलं आहे, जिरे मोहरी घालायचं आणि अगदी थोडंसं हिंग घालून आपण मिक्सरला जो भाजून तयार केलेला मसाला वाटून घेतलेला आहे तो मसाला यामध्ये घालायचा आणि तेलात अगदी छान तेल सुटेपर्यंत पाच ते सात मिनिट आपल्याला हा मसाला भाजून घ्यायचा आहे. मसाला भाजायला बिलकुल गडबड करायची नाही. तुम्ही बघू शकता सुरुवातीला आपल्याला जाडसर किंवा घट्टसर हा दिसतोय, पण नंतर जसजसं तुम्ही हा मसाला छान कमी गॅसवर भाजून घ्याल तसतसं याला तेल सुटेल. मध्ये याचे शिंतोडे उडतात, त्यामुळे याच्यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. तुम्ही बघू शकता अगदी मस्त असं तेल या मसाल्याला सुटलं आहे. अगदी खमंग यामुळे आपली भाजी लागते. बघता क्षणी तोंडाला पाणी येईल असा मसाला बनवून तयार आहे. मसाला जर कढईला थोडाफार चिकटत असेल तर तुम्ही थोडंसं शिजण्याच्या आधी पाणीसुद्धा घालू शकता. आता मी घातलेला आहे एक मोठा चमचा लाल तिखट आणि घरी बनवलेलं अर्धा चमचा काळं तिखट वापरलेलं आहे. हे घालणं टोटली ऑप्शनल आहे. तुमच्याकडे घरचं बनवलेलं काळं तिखट जर नसेल तर तुम्ही या जागी दीड चमचा लाल तिखटसुद्धा घालू शकता. आपल्या चवीनुसार आवडीनुसार आपण किती तिखट खातो यानुसार आपल्याला भाजीमध्ये तिखट घालायचं आहे. तिखट घातल्यानंतर सुद्धा एक दोन मिनिट परतून झाल्यानंतर आपण ज्या शेवग्याच्या शेंगा पाण्यामध्ये शिजवून घेतल्या होत्या ते पाणी व शेवग्याच्या शेंगा या आपल्या मस्त परतलेल्या मसाल्यामध्ये घालायच्या. त्यानंतर पहिलेही आपण शेवग्याच्या शेंगा शिजवताना मीठ टाकलंय, त्यानंतर चवीनुसार चव बघून गरजेनुसार मीठ घालायचं आणि एक पाच ते दहा मिनिटं मस्त भाजीला दणकून उकळी काढून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता अगदी मस्त असा घट्टसरपणा आपल्या भाजीला आलेला आहे. जेवढा छान मसाला आपण तेलात परतून घेऊ तेवढा छान रंग व घट्टसरपणा चव आपल्या भाजीला येते. त्यामुळे मसाला परतून घेताना गडबड करायची नाही. शेंगा आपण आधीच अर्धवट शिजवून घेतलेल्या आहेत. नंतर भाजीमध्ये एक पाच ते दहा मिनिटं शेंगा मसाल्यामध्ये शिजवून घेतल्या की अगदी छान चवीची भाजी तयार होते. भातासोबत, बाजरीच्या भाकरीसोबत, ज्वारीच्या भाकरीसोबत अप्रतिम लागते. कुठल्याही रेस्टॉरंटला मागे टाकेल, ढाब्याला मागे टाकेल अशी भाजी तयार होते. तुम्हाला जर खूप तर्री आवडत असेल तर फोडणी देताना भाजीला तेल जास्त घालायचं, पातळ भाजी आवडत असेल तर थोडंसं पाणी जास्त घालायचं. परफेक्ट भाजी तयार होते. एकदा या पद्धतीनं ट्राय करून नक्की बघा. आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. मी भेटते अशाच एका रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.